सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जिल्ह्यातील ग्रामीण भागात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नदी नाले ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहे. तर nashik शहरात देखील जोरदार पाऊस कोसळत असल्यानं गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे गोदाघाटावर पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून अनेक छोटी मोठी मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. त्यातच दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता रामकुंड परिसरातून पुराच्या पाण्यातून एक एकोणतीस वर्षीय पर्यटक युवक आणि तीन वर्षीय मुलगी वाहून गेल्याची घटना घडली आहे. यातील मुलीला वाचवण्यात जीवरक्षकांना यश आलंय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार यज्ञेश पवार वय वर्ष एकोणतीस राहणार ओझर असं पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या युवकाचं नाव आहे. तो महावितरणामध्ये इंजिनियर म्हणून कार्यरत असून भुसावळ येथे नेमणूक होती. तो नीलकंठेश्वर मंदिर येथे कालसर्पयोग पूजेनिमित्त आला होता. यावेळी गोदावरी नदीमध्ये पूजन करत असताना पाय घसरून नदीत पडल्यामुळे तो वाहून गेलाय. यावेळी त्याची आई देखील त्या ठिकाणी उपस्थित होती. यावेळी डोळ्यादेखतच आपला तरणाबांड मुलगा वाहून गेल्यामुळे तिने एकच टाहो फोडला होता. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत असून सदर युवकाचा शोध घेण्यासाठी प्रशासनाकडून युद्ध पातळीवर शोध मोहीम राबवली जाते. महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर यांनी nashik महानगरपालिकेच्या मुख्यालय राजीव गांधी भवन येथे आपत्कालीन कंट्रोल रूमला अचानक भेट दिली. तेथील नियुक्त कर्मचारी रूपचंद्र काठे तसेच कनिष्ठ लिपिक आणि गोसावी कनिष्ठ अभियंता हे उपस्थित नसल्याचं आढळून आलं. त्यांना नोटीस देण्याबाबत आपत्ती व्यवस्थापन विभागाला आदेशित करण्यात आलं. आपत्कालीन पूर परिस्थितीमध्ये या विभागात नियुक्त कर्मचारी अधिकारी यांनी दिलेले कर्तव्य जबाबदारीने पार पाडावे अशा सूचना विभागाला दिल्या. Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, nashik रोड.